भारताने दहशतवादी तळांवर केलेल्या कारवाईला उत्तर देण्याच्या फंदात पडलेल्या पाकिस्तानचं कंबरडं अवघ्या अठ्ठेचाळीस तासात मोडलंय. पाकिस्तानने ड्रोन डिफेन्स सिस्टीम भारतानं मोडून काढलेली आहे. चीनची पाकिस्तानकडनं वापरली जाणारी क्षेपणास्त्र सुद्धा भारतानं पाडली आहेत. पाकिस्तानी नागरिकही यामुळे लष्कर प्रमुखांवर चांगलेच संतापली आहेत आणि जगामध्ये पाकिस्तानची नाचक्की झाली आहे. अवघ्या अठ्ठेचाळीस तासात पाकचं कंबरडं मोडलं. पाकिस्तानी ड्रोन मिसाईल्स भारतानं पाडले. पाकिस्तानच्या मोठ्या शहरात भारताचे ड्रोन हल्ले. पाकिस्तानी भयभीत, पाक लष्कर प्रमुखांवर संताप. भारतावर हल्ला करण्याच्या वल्गना करणाऱ्या पाकिस्तानला भारतीय सैन्यानं शिकवलेला हा धडा आहे. लाहोर, कराची, रावळपिंडी सारख्या पाकिस्तानच्या मोठ्या शहरात हल्ले करून भारतीय सैन्याची ताकद काय आहे ते भारतीय सैन्यानं दाखवून दिलंय. दहशतवादी तळांवर हल्ले करून भारताने पहलगामचा बदला घेतलाय. या कारवाईनं बावचळलेल्या पाकिस्तानने भारतीय सैन्य दलांच्या तळांवर केलेल्या हल्ल्यांचा प्रयत्नही सैन्यानं हाणून पाडलाय. पाकिस्तानच्या कारवायांना जशास तसं उत्तर दिल्याचं परराष्ट्र मंत्रालयाच्या पत्रकार परिषदेत सांगण्यात आलंय. इतकंच नाही तर पाकनं आगळीक करू नये असा सज्जड दमही देण्यात आलाय.
ये जो हमले हुए कल रात को, भारतीय सैन्य इकाइयों ने पर्याप्त रूप से और एक जिम्मेदाराना रुख अपनाते हुए इन हरकतों का उत्तर दिया. Pakistan is again trying desperately to impart a communal hue to the situation with an intention to create discord. Again, we are not surprised. India's steadfast unity in itself is a challenge to Pakistan.
याहूनही महत्वाचं म्हणजे ज्या चीनच्या जोरावर पाकिस्तान उड्या मारतंय त्या चीनकडून घेण्यात आलेल्या पाकिस्तानच्या एअर डिफेन्स सिस्टीमच भारतीय सैन्यानं निकामी केल्यात. पाकिस्तानवर भारताने केलेल्या हल्ल्यानं पाकिस्तानी नागरिक घाबरलेले असताना दुसरीकडे भारतात मात्र वेगळं चित्र आहे. जम्मू काश्मीर सीमेलगत एलओसीचा भाग सोडल्यास देशात कुठेही या युद्धाचा ओरखडाही अद्याप उमटलेला नाही. हे सगळं बघता अवघ्या अठ्ठेचाळीस तासात पाकिस्तानचं कंबरडं भारतीय सैन्यानं मोडल्याचं दिसून येत आहे. आधीच भिके कंगाल असलेल्या पाकिस्तानचं नाक या सगळ्यामुळे चांगलंच कापलं गेलंय.
पाकिस्तानची जगभरात नाचक्की झाली आहे. पाकिस्तानी एअर डिफेन्स सिस्टीमचा पर्दाफाश झालाय. चीनकडून घेतलेली H Q nine B E air defence system कुचकामी ठरली आहे. भारताच्या डझनवारी ड्रोन्सनी पाकिस्तानच्या डिफेन्स सिस्टीमला ठेंगा दाखवलाय. पाकिस्तानी शहरात भारतीय सैन्याने ड्रोनने हल्ला केलाय. पाकिस्तान ड्रोन हल्ले रोखण्यात पूर्णपणे अपयशी ठरलं. कराची बंदरात भारतानं I N S विक्रांतवरून हल्ला केलाय आणि एकोणीसशे एकाहत्तर युद्धाच्या आठवणी पाकिस्तानात ताज्या झाल्या. इकडे पाकिस्तानी लष्कर प्रमुखांचं पदही धोक्यात आलंय. भारताविरोधात गरळ ओकणाऱ्या पाकिस्तानी लष्कर प्रमुख आसिम मुनीर यांना मोठा झटका बसलाय. पाकिस्तानी सैन्य मुनीर यांच्या विरोधात बंडाच्या तयारीत आहे. एकीकडे बलुचिस्तान तर दुसरीकडे भारत संघर्षात मुनीर यांची कोंडी. पाकिस्तानी सैन्याची तयारी नसताना भारताशी युद्ध करण्याची खुमखुमी त्यांना भोवणार हे नक्की आहे. मुस्लिम राष्ट्रांनी सुद्धा पाकिस्तानकडे पाठ फिरवली आहे. ऑपरेशन सिंदूर नंतर पाकिस्तानकडे मुस्लिम राष्ट्रांनी पाठ फिरवल्याचं दिसतंय. जगातल्या मुस्लिम राष्ट्रांकडून पाठिंब्याची पाकिस्तानची आशा फोल ठरली आहे. इस्लामिक देशांची संघटना ओ I C ने साधा निषेधही नोंदवला नाहीये. ओ I C ची बैठक झाली नाही आणि पाकला त्यांचं समर्थनही अद्याप नाहीये. दुबई, कतार सारख्या राष्ट्रांनी भारताला पाठिंबा दिलाय. सौदी अरेबियानं तर ऑपरेशन सिंदूर नंतर मौनच बाळगलंय. या सगळ्याचा परिणाम म्हणजे पाकिस्तानी शेअर बाजारात मोठी घसरण झाली आहे. कराची शेअर बाजारात दोन दिवसात नऊ टक्क्यांहून अधिक घसरण झाली आहे. या युद्धामुळे पाकिस्तानच्या घसरलेल्या आर्थिक स्थितीची चिंता सध्या त्यांना आहे. पाकिस्तानच्या जीडीपीत आणखी घट होण्याचा I am एफचा अंदाज आहे. या सगळ्या स्थितीत पाकिस्तानी नागरिकांनी लष्कर प्रमुख आणि पाकिस्तानी सरकारवर टीका केली आहे.
इंडिया वालों, एक काम करो, तो सबसे पहले तो हमारे ये किस किस्म के पॉलिटिशियंस हैं, इनके घरों में ड्रोन्स मारो, पाकिस्तानी अवाम आपको सल्यूट करेगी. ख्वाजा साहब भी सी एन एन में जाके इंटरनेशनल बेइज्जती करवा रहे हैं.
अगर शेरों का लश्कर, उसका सरदार गीदड़ हो तो वो नहीं लड़ सकते, वो जंगे हार लेते हैं. जब आपका वजीर आजम, जब आपका लीडर बुजदिल हो, वो मोदी का नाम ना ले सके, उसको आप क्या पैगाम दे रहे बॉर्डर पे लड़ने वाले उस जवान को?
ऑपरेशन सिंदूर नंतर भारताने पाकिस्तानी सैन्याचे तळ आणि सामान्य पाकिस्तानी नागरिकांना लक्ष्य केलं नसल्याचं स्पष्ट केलं. मात्र तरीही दहशतवाद्यांचा पुळका घेत पाकिस्तानी सरकारनं आणि सैन्याने उचललेल्या पावलामुळे आता तेच अडचणीत येण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या युद्धाने पाकिस्तानची जगात नाचक्की झालीच आहे. आगामी काळात लष्कर आणि जनतेचं बंड झाल्यास पाकिस्तान अधिक रसातळाला जाण्याची शक्यता आहे. Bureau report, Pudhari news, Navi Delhi.